हॅलो कोण हा बाबा मी बोलालोय कोण रे समूह हा मीच मीच नंबर कोणाचा तुम्ही मित्राच आहे तुम्हाला विषय बोलायचा आहे बोलू काय बोल की काय झालं तुम्हाला शेवट त्यांचा आहे काय सुधारा जरा असं तुम्हाला माहिती आहे मला सगळं तुमचं काय सुधारा काय केलं मी काय ड्रिंक का, करतोय काय करतो सकाळी संध्याकाळी जातोय काय काय आलंय काय म्हणजे तुमचा विषय कळलाय मला काय कळलाय का काय पल्लीकड मित्राच्या मम्मीला कशाला सारखा हराटी दे हे दे ते दे, दे कशाला करतायस तसा आगारा दे गुलाबाची फुलं दे फुलं वालायचा वय तिला सारखं देऊन जातायचा अरे खरं तुझ्या मित्राची मम्मी म्हणून रे मदत म्हणून त्यांच्या घरात कोण नसते असते म्हणून रे तिला मदत करायला काय त्यांच्या घरातली काय मेल्यात काय बरं पोराने मला मुतारद घेऊन ताकीद केलं तुम्हाला अजून पण सांगाल काय सुधरा तुमच्या नादात मी मार न नगो ते पोरगा नववीला त्याला कळते सगळं तो म्हणाला मला पोरं घेऊन मारणार आहे मी कुणाला मला अरे खर काय काय शेजार धर्म म्हणून काय नाही रे समूह नाही त्याला काय तुम्ही कशा जातायचा तुमच्यामुळे ते चिडले मला मारले घेऊन ताकीद केला दोन तीन वेळा त्यानं मला अरे काय नाही ते उठवू नको बाबा तसलं काय नाही शेजार धर्म म्हणून मी करायला गेलो गवात ना हराठी नागार द्यायला काय उग काय तर उठवायचं उगतच काय तर उठवायलायच नव झालंय रेकॉर्डिंग सगळं आता मम्मीला दाखवायचंय थांबला तुला तुला जीन्स पॅन्ट पाठव ना तुझी जीन्स पॅन्ट आणि ही घेऊया सिक्स पॉकेट नको नको काय नको मला सांगतो मी मम्मीला एक मिनिट झाले रेकॉर्ड हे नको नको तुला शाळेत न्याय येतो तिथं जाव्या इतर तुला कपडे ती घेऊया आणि इतर ही कर चौपाटला की वाटला आणि बर्गर देतो येतो आलो आलो बघ नको नको शाळे नकाल काय नको तुमचं थांबा ठेवा तुम्ही फोन